हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पडेगा. देवाचं बोलावणं आल्यानंतर विठ्ठल महाराज, देवाचं बोलावलं आल्यानंतर जगाचा निरोप घेऊन जावं लागेल, सगळी दुनिया सोडून जावं लागेल. कारण काळाचं बोलावणं आल्यानंतर काही चालणार नाही. मग येथे नचले काही, मग तेथे
नचले काही,
सत्ता संपदा राहील
सत्ता संपदा राहील ठाई ठाई,
पुढे संचित जाईल
पुढे संचित जाईल वाई.
काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल काही. तुका म्हणे संयम आज्ञा. काही चालणार नाही कोणाच. मग तेथे नचले काही. एकदा त्या काळाचं बोलावणं आल्यानंतर काही कोणाचं चालणार नाही. सत्तेवाल्याचं चालत नाही, संपत्तीवाल्याचं चालत नाही आणि विद्वत्तेवाल्याचं चालत नाही. जर तिथं सत्तेवाल्याचं चालत असतं ना सज्जन हो, कुठं त्या काळाच्या पुढे जर सत्तेवाल्याचं चालत असतं तर मला वाटतं भारतात अनेक पंतप्रधान होऊन गेले. त्या प्रत्येक पंतप्रधानानं त्या काळाला घरी बोलवलं असतं नाश्त्यासाठी, चहा पाण्यासाठी. कुणाला? काळाला बोलवलं असतं आणि 5-50 करोड रुपयाचं भेंडुळ त्याच्या पुढे टाकलं असतं. म्हणले असते, भाऊ 50 वर्ष आणखी येऊ नको तू माझ्याकडे. पण इथं कोणाचं चालत नाही, सत्तेवाल्याचं चालत नाही, संपत्तीवाल्याचं नाही चाललं सज्जन हो.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.